नागपुरातील वाठोडा येथे आर्थिक वादातून दुहेरी हत्याकांड आरोपीचा तपास सुरू आर्थिक वादातून हल्लेखोरांच्या एका गटानं दोघांची हत्या केल्याची धक्कादायक घटना खरबी परिसरात घडली कृष्णकांत भट आणि सनी सरोडकर अशी मृतांची नाव आहे हे दोघेही आरोपी किरण शेंडे यांचे मित्र असल्याची माहिती वाठोड्याचे पोलीस निरीक्षक विश्वनाथ चव्हाण यांनी दिली आहे सनीने किरणला ईएमआयवर वाहन खरेदी करण्यात मदत केली होती मात्र किरण त्याच्या ईएमआय भरण्यात अयशस्वी ठरल्यानं सनीला फायनान्स फर्मकडून फोन येऊ लागले त्यामुळं खरबी येथील साईबाबा नगर येथे त्यांच्यात वाद झाला हा वाद इतका चिघळला की आरोपी किरणने दगड आणि काठ्याने दोघांवर हल्ला केला या दोघांचा मृत्यू झाला या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे आरोपींचा शोध सुरू आहे दिनांक दोन ए दोन दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा ते साडेबारा वाजे सुमारास साईबाबा नगर या ठिकाणी एक कंट्रोलचा कॉल होता की दोन इसम बेशुद्ध अवस्थेत पडलेले आहेत त्यानंतर तात्काळ तिथे घटनास्थळी भेट देऊन जखमी असलेले इसम कृष्णकांत भट आणि सनी सुराडकर हे दोन व्यक्ती जखमी होते त्यांना हॉस्पिटलला तत्काळ उपचारासाठी दाखल केले ते दोन्ही इसम उपचारादरम्यान मय झालेले आहेत सदर आणि त्यांना मारणारे किरण शेंडे आणि योगेश शेंडे आणि इतर दोन या लोकांनी त्यांना पैशाच्या वादावरून जुने किस्त भरण्याच्या कारणावरून व दिलेल्या पैशाच्या कारणावरून त्याच्यात वाद होऊन त्यांना मारण केलेले आणि त्यांना गंभीर दुखापत झाल्यामुळे ते मयत झालेले आहेत सर जे मै्यत आहे काय काखंदा करायचे आरोपी काय काखंदा करायचे बाड का होता कशासाठी बाड होता मयत सनी हा किरण शेंडेला एक वाहन घेऊन दिलेला होता दु दुचाकी वाहन त्याचे किस्त भरण्यावरून त्यांचा आणि गोष्टी देण्यावरून त्यांचा वाद चालू होता त्या वादाच्या रूपामध्ये त्यांच्या शिवीगाळी वारंवार होऊन त्या त्यांचं घटना गंभीर घटना घडलेली आहे सनी सुराडकर आणि किरण शिंदे हे एका परिसरात राहण्यासाठी होते गांधीबागच्या एरियामध्ये तेव्हापासून त्यांची ओळख होती त्यानंतर त्यांच्यात सनी हा फायनान्सचे काम करायचा आणि किरण आणि त्याचा भाऊ योगेश हे दुचाकी वाहनाच्या शोरूममध्ये नोकरीसाठी होते काय झाला काय काय आणि कसा झाला मनीष मोहिते हा दोन्ही पार्टीकडून तो कॉमन फ्रेंड होता सनी सराडकर आणि किरण शेंडे त्या दोघांची जी, जी तक्रार आहे ती मिटवण्यासाठी ते त्या ठिकाणी गेलेले होते त्यांच्यावरून तो वाद विकोपाला गेला अचानक हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये ते गंभीर जखमी होऊन ते मय झालेले आहेत झाले आरोपी निष्पन्न झालेले तपासामध्ये आम्ही निष्पन्न करीत आहोत आणि तात्काळ तसं त्यांना या या पुढच्या याच्यामध्ये तपास सांगने निश्चितपणे त्यांना ताब्यात घेऊन अटक करू तपास चालू आहे नंतर आपल्याला कळवण्यात येईल लोकनायक न्यूज